मी स्वतः विजयकुमार माने सर, ताराराणी विद्यापीठाचा सेवानिवृत्त शिक्षक आहे. सध्या वय माझं आहे 68 वर्षे, 69वं चालू आहे. मला शुगर होती, जवळजवळ 15 वर्षे शुगर होती आणि शुगरच्या गोळ्या खायचं आणि पथ्यपाणी पाळायचं एवढंच दिनक्रम चालू होता, व्यायाम करायचा. परंतु शुगर काही तिची लेवल खाली येईना. आम्ही मॉर्निंग वॉकला फिरता फिरता अनेक डॉक्टर्स, अनेक प्राध्यापक असे एकत्र असताना आम्ही नेहमी चर्चा करायचो की शुगर पूर्णपणे बरी होण्यासाठी काय औषध सापडते का आपल्याला. आम्ही त्याचा शोध घेत होतो आणि मला व्हॉट्सअपला एक मेसेज आला आणि मला त्याचा शोध लागला. आदिल नाईक सर जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांच्यामार्फत मला मेसेज आला आणि तो वाचला. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की सर मला हे औषध पाहिजे आहे. ठीक आहे, देऊया म्हणाले. त्यावेळेला आदिल नाईक सर होते आपल्या गावामध्ये चिखली कागलमध्ये. मग त्यांनी आपला प्रतिनिधी असलम भैया शेख हातवर कर यांना सांगितलं की माने सरना औषध द्या आणि त्यांनी मला पहिल्यांदा औषध दिलं. ते कुठे दिलं औषध? राजारामपुरीमध्ये. आपण राजारामपुरीमध्ये या ठिकाणी भेटूया, कोल्हापूरला राजारामपुरीमध्ये या ठिकाणी भेटूया आणि तिथे तुम्हाला औषध देतो असं सांगितलं. औषध घेतलं, पैसे दिले, कसं घ्यायचं काय घ्यायचं त्यांनी छान सूचना दिल्या. त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे मी औषध घेत गेलो. साधारणपणे 15 दिवसात माझी शुगर साधारण 256 होती, ती 128 आली. 15 दिवसात एवढा चांगला रिझल्ट मला मिळाला. त्यानंतर एक महिन्याने पुन्हा चेक केली, त्यावेळेला माझी शुगर 104 आली. मी डोक्याला हात लावला, एवढं चांगलं औषध आहे, सोन्यासारखं औषध आहे आणि हे माझ्यासाठीच पाठवलेलं आहे परमेश्वरानं आणि त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू करायला पाहिजे. मी असं कंटिन्यू केलं. 3 महिन्यानंतर माझा HbA1c पूर्वी 9.5 होता. 3 महिने हे औषध कंटिन्यू घेतलं, अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी, त्यांनी सांगितलेल्या सगळे नियम पथ्य पाणी पाळले, त्यांचा डाएट चार्ट पाळला, व्यवस्थितपणे डाएट फॉलो केला आणि 3 महिन्यानंतर माझा पूर्वी जो HbA1c 9.5 होता, 9.5 होता, तो 3 महिन्यानंतर माझा 5.8 आला. मग मी पुन्हा नाईक सरांना म्हटलं, नाईक सर मी आता काय करू, HbA1c माझा असा आला. मग ते म्हणाले डॉक्टरांच्याकडे जावा, हा रिपोर्ट दाखवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. आम्ही याच्या पुढचा सल्ला, गोळ्या बंद करा वगैरे आम्ही सल्ला देत नाही, तो डॉक्टरी सल्ल्याने तुम्ही त्याचा योग्य पद्धतीनं सल्ला घेऊन वापर करा. आम्ही डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला. डॉक्टरने माझी एक गोळी बंद केली सकाळची आणि संध्याकाळची चालू ठेवली. पुन्हा पुढच्या महिन्यात हे औषध कंटिन्यू आहे. पुढच्या महिन्यात पुन्हा चेक केलं, पुन्हा शुगर नॉर्मल आले. साहेबांना, डॉक्टर साहेबांना म्हटलं, साहेब मला घाम येतोय. म्हणाले तुमची शुगर आता लो व्हायला लागले, कमी व्हायला लागले, पूर्वीसारखे राहत नाही आहे, तर तुमची संध्याकाळची गोळी बंद करूया. आणि त्यांनी मला सांगितलं, जर आणखी घाम येत असेल तर तुम्ही थोडीशी साखर खावा किंवा खिशात चॉकलेट ठेवा, म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. सकाळी आणि संध्याकाळची दोन्ही गोळ्या बंद केल्या आणि 4 दिवसानंतर मी एकदम क्लिअर झालो. घाम येत नव्हता, काही येत नव्हता. आता माझ्या गोळ्या बंद आहेत. अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी सुद्धा बंद आहे. वजनही कंट्रोलमध्ये आहे. पूर्वी वजन माझं 94 किलो होतं. हा घेर 46 होता, आता 42 आहे. याचा लक्षात घ्या, ज्याचं वजन जास्त असतं, ज्याच्या पोटाचा घेर जास्त असतो, त्याची मसल शुगर कमी येत नाही आहे. शुगर 3 प्रकारची असते, ब्लड शुगर, लिव्हर शुगर आणि मसल शुगर. मसल शुगर जर कमी करायची असेल तर आपल्याला डोस वाढवावा लागतो. आता मी हे संस्थेचं काम करतोय रीतसर योग्य पद्धतीनं. तुम्ही जसं आता ट्रेनिंग घेता तसं ट्रेनिंग घेतलं आणि 1 वर्ष झालं मी आता हे संस्थेचं काम छान पद्धतीने करत आहे. संस्था मला चांगल्या पद्धतीचा मान सन्मान देते आहे. मी चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे संस्थेनं मला या संस्थेचा एक चांगला पुरस्कार, व्यसनमुक्ती मधुमेह मुक्ती दूत हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन संस्थेनं माझा गौरव केलेला आहे. त्याबद्दल मी संस्थेचे चेअरमन माननीय सादिक शेख सर, संस्थेचे सर्व संचालक आणि आमचे ज्येष्ठ जे आहेत senior DO Rafiq Sayyad sir यांचा मी मनापासून आभार मानतो. मला हे चांगलं काम करायची संधी या संस्थेने दिली. माझा सेवानिवृत्तीचा वेळ हा घरात बसून जात होता, तो माझा आता हा वेळ हा या कामामध्ये गेला. मी कामात गुंतलो गेलो, त्यामुळे माझ्या चिंता काय राहिलेल्या नाही आहेत. मी आता पूर्णपणे निरोगी आहे, कुठलाही विकार नाही, बीपी नॉर्मल आहे, शुगर नॉर्मल आहे, रक्त पातळ होण्याची गोळी केव्हाच बंद झाली आणि फक्त आता सकाळी व्यायाम करणे, थोडासा डाएट फॉलो करणे आणि आनंदी मस्त मजेत जीवन जगणे. मला पर्यटनाचा छंद आहे, मी फिरत असतो. फिरत असताना सुद्धा माझं हे काम चालू असतं. हे पहा, सर्वांनी लक्षात ठेवा, आपलं हे काम ऑनलाईन आहे. आपण भारतामध्ये कुठेही असो किंवा जगाच्या पाठीवर कुठेही असो आपण, तरी सुद्धा आपलं हे ऑनलाईन काम, हे ऑनलाईन समाजसेवा चालू राहते. मी 15 दिवसापूर्वी व्हिएतनाम, कंबोडिया आणि थायलंड या 3 देशाचं पर्यटन केलं. हे पर्यटन चालू असताना मी इंटरनॅशनल हे रिचार्ज मारला, माझा मोबाईल चालू राहिला त्यामुळे, आणि मला कॉल येऊ लागले, मी त्यांना उत्तरं देऊ लागलो. त्यांनी माझ्या गुगल पेवर पैसे पाठवायला लागले. मी त्यांचा पत्ता घेऊन आमच्या ऑफिसला आमच्या सिनियरांच्याकडे त्यांचं नाव पत्ता पाठवायला लागलो. प्रोडक्ट जात राहिले, कॉल येत राहिले, पैसे माझ्या खात्यावर जमा होत राहिले आणि प्रोडक्ट तिकडं परस्पर जात राहिले. अशा पद्धतीचं जगाच्या पाठीवर आपण कुठेही असो तरीसुद्धा आपलं हे सामाजिक कार्य, समाज परिवर्तनाचं कार्य, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय हेतू पुरस्कार, कारण आपल्याला समाजामध्ये बदल घडवायचा आहे. समाजामध्ये बदल घडवायचा आहे म्हणजे समाज परिवर्तन करायचं आहे. शाहूरायांच्या नगरीमध्ये, छत्रपती शाहूरायांच्या नगरीमध्ये आपल्या सर्वांचं आगमन झालेलं आहे. आपण या ठिकाणी समाज परिवर्तनाचे धडे घेत आहोत आणि हे धडे तुम्हाला कोण देत आहे? समर्थ सोशल फाउंडेशन ही नुसती संस्था नसून हे एक विद्यापीठ आहे. समाज शिक्षणाचं चांगल्या पद्धतीनं शिक्षण देणारं हे विद्यापीठ आहे. या विद्यापीठाचे कुलगुरू आमचे चेअरमन माननीय सादिक शेख सर आहेत आणि या विद्यापीठाचे सगळे डायरेक्टर म्हणजे आमचे हे सगळे संचालक आहेत. या सगळ्या संचालकांच्या मार्गदर्शनामुळे, आमच्या कुलगुरूंच्या मार्गदर्शनामुळे हे विद्यापीठ खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करत आहे. तुम्हाला जाताना आमचे हे विद्यापीठ तुम्हाला डिग्री देणार आहे, डिग्री सर्टिफिकेट देणार आहे. हे समाज शिक्षणाचं काम केल्यामुळे तुम्हाला ते डिग्री सर्टिफिकेट मिळेल. बाकीच्या विद्यापीठांच्या डिग्री घेतल्या, बाकीच्या विद्यापीठांच्या डिग्री घेतल्या आर्ट्स सायन्स कॉमर्स मधल्या, तरी नोकरी लगेच मिळत नाही, इन्कम लगेच चालू होत नाही. 5-5 10-10 वर्षे पुन्हा घासत बसायला लागतं, ही परीक्षा द्या, ती परीक्षा द्या. पण आमच्या विद्यापीठाची डिग्री घेतली की लगेच तुमचा इन्कम चालू होतो. सुरुवातीला 10,000 20,000 असा इन्कम होईल, नंतर इन्कम वाढत जाईल, नंतर तो इन्कम पुढे 50,000 80,000 1 लाख 2 लाख असा इन्कम वाढत जाईल. आमच्या इकडे जे मुलं आहेत आता कॉलेज करणारे किंवा इथं दुसरं काम करणारे, ते करत करत आपलं हे काम करतायत. जवळजवळ 2-2 2.5 लाख रुपये दरमहा इन्कम ते आता करतायत. ते सुद्धा आपल्यासमोर येणार आहेत काय, आणि आपली माहिती ते देणार आहेत. यानंतर मी माझं या ठिकाणी दोन शब्द संपवतो. तुम्ही हे कार्य जोमानं करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आमचे बारामतीचे माजी